मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून गावखेड्यातल्या विकास कामांना गती मिळणार असून हे लोकायुक्त अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत गावोगावी राबवण्यात येणार आहे. गावांचा विकास होण्याच्या दृष्टीनं एक सकारात्मक पाऊल आहे. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी मिळून एकत्रित काम केल्यास गावांचा विकास शक्य असल्याचं मत राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केलं. राहुरी तालुक्यातील गणेगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री पंचायत राज अभियान हे गावोगावी विकासाची नवी दिशा देणार आहे. गावातील प्रत्येक घटक एकत्रित येऊन काम केल्यास सर्वांगीण विकास शक्य आहे. गणेगाव हे आधीच आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं, परंतु या अभियानामुळे गाव अधिक स्वच्छ, जलसमृद्ध आणि विकासाभिमुख होईल. ग्रामविकासासाठी आवश्यक असलेल्या अनेक योजना आता थेट जनतेच्या दारी पोहोचणार आहेत. मी स्वतः यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा 75वा वाढदिवस मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा होत आहे आणि महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळातले सगळे त्यांचे मंत्री त्यांनी निर्णय घेतला का 17 तारखेला प्रत्येक गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान राबवण्याचा निर्णय घेण्याचं काम केलंय आणि त्या निर्णयामुळं आज गणेगाव ही आदर्श गाव आहे आणि विकासाच्या वाटेला मोठ्या प्रमाणामध्ये जोरात काम चालू आहे. आणि मला या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे BDO त्यांनी आग्रह धरला की कर्डिले साहेब, आज ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही गणेगावला यावा म्हणून आमचे मित्र आमचे अमोलजी भनगडे आणि त्यांचे सगळे ग्रामपंचायतचे सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, गावकरी असतील, यांच्या आग्रहास्तव मला ह्या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळाली आणि मला आल्यानंतर एक मोठा आनंद झाला, कारण तीन त्यांना एक पुरस्कार मिळाले राज्य सरकारच्या माध्यमातून आणि पुढचा पुरस्कार राज्याच्या सरकारच्या माध्यमातून प्राप्त होईल, मिळेल अशी मी अपेक्षा या निमित्ताने करतो आणि नेहमी सातत्याने त्यांना सहकार्य करण्याचं काम केलं जाईल हीच या निमित्ताने देतो. आणि मोदी साहेबाला आपल्या राज्याच्या वतीने आणि विशेष करून माझ्या मतदारसंघाच्या वतीने मनापासून अशा शुभेच्छा देतो का त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यांच्या माध्यमातून देशाची एक वेगळी आगळी सेवा घडो एवढी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोपट भाऊसाहेब कोबरणे होते. व्यासपीठावर भाजप जिल्हा सरचिटणीस अमोल भनगडे, गटविकास अधिकारी सुरेश तायडे, तलाठी प्रदीप पवार, पंचायत समिती स्वच्छता अभियान अधिकारी बेल्हेकर, कृषी सहाय्यक प्रभाग अंत्रे, प्रवीण गायकवाड, भाऊसाहेब राऊत, अर्चना हरदे आणि ग्रामपंचायत पदाधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक अमोल भनगडे यांनी केले, तर सूत्रसंचालन सतीश कोबरणे यांनी करून आभार विकास कोबरणे यांनी मानले.
आज या ठिकाणी आमच्या गणेगाव नगरीमध्ये मुख्यमंत्री समृद्धी ग्राम योजना ही योजना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या संकल्पनेतून ही योजना पुढे आली आणि या योजनेची कार्यशाळा राज्यस्तरीय पुणे या ठिकाणी झाली, दुसरी कार्यशाळा जिल्हास्तरीय या ठिकाणी झाली, तिसरी कार्यशाळा तालुकास्तरीय म्हणजे आमच्या राहुरी तालुक्यामध्ये झाली. आणि राहुरी तालुक्याच्या वतीनं जी कार्यशाळा किंवा जी ग्रामसभा करायची होती ती कार्यक्रम करण्याचा बहुमान अभिमान आमच्या गावाला त्या ठिकाणी मिळाला आणि आज आमच्या गावामधून ह्या अभियानाचा शुभारंभ या ठिकाणी झाला. तो शुभारंभ ज्यांच्या हस्ते झाला ते आमचे सर्वांचे लाडके नेते आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या या ठिकाणी शुभ हस्ते या ठिकाणी या शुभारंभ ह्या अभियानाचा या ठिकाणी झाला. हा अभियान होत असताना अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत, अनेक विषयावर त्या ठिकाणी काम करायचं आहे, परंतु मी आपल्याला विश्वास खात्री या ठिकाणी देऊ शकतो की हे अभियान आहे, हे अभियान माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून, खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आणि युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांच्या माध्यमातून हे गाव निश्चित या ठिकाणी राज्य स्तरापर्यंत पोहोचल असा विश्वास या ठिकाणी आम नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला देतो. आणि निश्चित आम्ही तालुकास्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल आणि राज्यस्तरीय असेल या अभियानामध्ये आम्ही निश्चित यशस्वी होऊ, कारण की आम्हाला माहित आहे या ठिकाणी आमच्या गावचा लोकसहभाग, ह्या लोकांचं प्रचंड प्रेम आणि या लोकांच्या आमच्या गावाचं कष्ट हे आम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आम्ही निश्चित या अभियानामध्ये यशस्वी होऊ, हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देतो. आणि जे या राहुरी तालुक्यातील गाव आहेत की मी या गावांना या ठिकाणी विनंती कराल, आवाहन कराल की आपणही ह्या योजनेमध्ये सहभागी व्हावं. अत्यंत चांगली योजना आहे. 100 दिवसाचा हा कार्यक्रम आहे, 100 मार्कचा कार्यक्रम आहे आणि वेगळं काही करायचं नाही आपल्याला या ठिकाणी. त्या प्रश्नपत्रिकेप्रमाणेच आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्याच्यावरच आपल्याला काम करून इतरही गावांनी त्या ठिकाणी यशस्वी व्हावं त्यासाठी मी राहुरी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज जो शुभारंभ झाला यासाठी माननीय कर्डिले साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुरेश तायडे साहेब असतील, कृषी विभागाचे, महसूल विभागाचे, आरोग्य विभागाचे, बचत गट विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. सर्व सन्मान्य ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्यांचे सर्वांचे गणेगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आभार मानतो. पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो आणि आमच्यावर सदैव अशाच पद्धतीनं प्रेम करावं, आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद द्यावे एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शुभारंभ सोहळ्यासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.